हाय एव्हरीवन, कसे आहात? तर स्वागत आहे तुमचं स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Samidha Salve triple seven. कशा आहात मग सर्व मंडळी? छानच असाल अशी मी अपेक्षा करते. झालं का दीपावलीची शॉपिंग, खरेदी वगैरे झालं का? नक्कीच सांगा. फराळाचं चालू केलं का बनवायला? सुट्ट्या झाल्यात का तुम्हाला तुमच्या ऑफिसला? तुम्ही जर शिक्षक असाल तर तुमच्या शाळेला, मुलांच्या शाळेला नक्कीच कळवा कमेंटमध्ये. तर ही साडी मला इंस्टाग्राम I डीकडून, फेसबुकला कसं आहे काही म्हणजे प्रॉब्लेम आहे, काही फॉलोअर्स मला म्हणतात काय मॅडम तुम्ही कपड्याचे म्हणजे व्हिडिओ टाकता हे ते कसं आहे. आता हे मला तर मला प्रमोशनचे असतात हे व्हिडिओ किंवा कपडे भेटतात हे इंस्टाग्राम I D किंवा मीशो कंपनीकडून, तर त्याचं आपल्याला तर प्रमोशन करावंच लागतं ना, हे आपलं काम आहे. पण काही काही लोकं म्हणतात असं तसं तसं असं, जाऊ द्या, I don't care, मी काय त्यांची पर्वा करत नाही कोण काय बोलन ते. तर ही येलो कलरची साडी हे मला रिसीव झालेली होती आणि हे ज्वेलरी गोल्डन कलरची खूप छान मस्त भारी भारी, आणि अंगठी पण आहे, बांगड्या आहे, बांगड्या आहेत आणि अशी बिंदी पण आहे इथं. तर मी बिंदी नाही लावलेली, एक व्हिडिओमध्ये एका व्हिडिओमध्ये मी बिंदी लावली. इंस्टाग्रामला खूप सारे रील्स व्हिडिओ काढले तर असं बिंदी लावली. पण मी माझ्या लग्नानंतर सेकंड टाईम, म्हणजे जेव्हा लग्नात लावली होती का इथं अशी बिंदी <laughs> लावतात नाही ते डोक्याला, त्याच्यानंतर आता लावली होती. कारण एका ताईची खूप इच्छा होती की मॅडम तुम्ही फक्त ग ज्वेलरी वगैरे जर म्हणजे तुम्हाला रिसीव केली का तर ज्वेलरीच घालता तुम्ही, कानातले वगैरे. माझं कसं असतं, मी गळ्यात घालते भरपूर म्हणजे वेगळं वेगळं, पण कानातले एकच फिक्स असतं माझं, ती ती पण सोन्याचं. <laughs> ते मला लई कंटाळा येतो यार ना असं हे ते. आणि मला ना असं लाईट मेकअप आवडतं, जास्त बचबच वगैरे अजिबात आवडत नाही. खूप लाईट आणि असं म्हणजे छान छान दिसलं पाहिजे की जसं आता ही येलो कलरची साडी आहे, गोल्डन कलरचं लुक वगैरे छान दिसतं. असं बच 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 मेकअप अजिबात आवडत नाही आहे मला, हो की नाही? पहा साडी ज्वेलरी छान दिसते का नक्कीच सांगा मला कमेंटमध्ये कळवा. तुमची शॉपिंग झाली का, तुम्ही कोणत्या कलरचे कपडे घेतले, साड्या घेतले, नक्कीच कळवा, नक्कीच सांगा, ओके नाही? तर मी ह्याच्यावर इंस्टाग्रामला खूप सारे व्हिडिओ काढलेले आहेत, तर हळूहळू हळू व्हिडिओ पण मी शूट करेल. जर इंस्टाग्राम फेसबुकला जर पाहत असेल तर इंस्टाला पण फॉलो करा, यूट्यूबला, फेसबुकला, इंस्टाग्रामला सगळीकडं लाईक, फॉलो, शेअर, कमेंट करा, सपोर्ट करा, शेअर करा.
चला मग, आणि तुमच्यापर्यंत माझे व्हिडिओ येतात का नाही मला नक्कीच सांगा बरं. कुणाकुणापर्यंत मला कमेंट करून सांगा की हा ताई तुमचे व्हिडिओ म्हणजे डेलीचे येतात. तर मला फेसबुकला ना बावीस हजार फॉलोअर्स आहेत, पण बावीस हजार पाचशे काही तर सहाशे, बावीस हजार सहा हो सहा I think सहाशेच आहेत वाटतं. बावीस हजार सहाशे फॉलोअर्स खूप सारे आहेत. तर जास्त व्ह्यूज वगैरे येत नाहीत फोटोला वगैरे व्हिडिओला. तर मला कमेंट करून नक्कीच कळवा की हां मॅडम ताई तुमचे व्हिडिओ डेलीचे येत नाहीत. तर तुम्ही काय करत जा की माझा व्हिडिओ दिसला की लाईक करत जा. एक व्हिडिओ लाईक केला की म्हणजे डेलीचा कंटिन्यू येत राहतो. लाईक तुम्ही लाईक करा, छान छान कमेंट करा, मग डेलीचे व्हिडिओ तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. त्याच्यामुळं लाईक करावं लागतं. लाईक केलं का तर काही काही फॉलोअर्सचं म्हणणं आहे की तुमचे दिसत नाही दिसत नाही. तुम्ही काय करता, पाहता आणि वर ढकलता. पाहिल्यानंतर जरी फॉलो केलं का तरी व्हिडिओ दिसत नाही, म्हणजे येत नाहीत रेग्युलरचे. त्यासाठी लाईक करावं लागतं. लाईक कमेंट केले का मग डेलीचे व्हिडिओ दिसतात, हो की नाही. चला मग चहा पाणी वगैरे झालं का, तर खूप वेळ झालं मी शूट करत आहे फोटो वगैरे व्हिडिओ आणि काढले मी रील काढल्या भरपूर, खूप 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 छान. ह्याचं ब्लाऊज वगैरे स्टिच केलं नाही आहे तरी पण ह्याच्यावर येलो आणि ब्लॅक वाटतं थोडंसं कॉम्बिनेशन भारी वाटतं, छान वाटतं की नाही. कुणाकुणाला आवडलं माझं ब्लॅक आणि येलो आणि ज्वेलरी हे कॉम्बिनेशन कसं वाटलं, छान वाटलं का नाही नक्कीच सांगा मला कमेंटमध्ये की माझी ज्वेलरी छान दिसते का साडी छान दिसते, हो की नाही, नक्कीच कळवा. ओके चला मग बाय बाय, भेटूया आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, हॅपी दिवाळी सर्वांना माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडून खूप खूप शुभेच्छा हॅपी दिवाळीच्या.